मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासंबंधित केलेल्या मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्यानं धुळ्यात सकल मराठा समाजाच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला आहे. आग्रा रोडवरील छत्रपती शिवरायांच्या स्मारकाजवळ मोठ्या संख्येने समाज बांधव एकत्र येऊन त्यांनी क्विंटलभर गुलाल उधळून जोरदार फटाक्यांची आतिषबाजी केली आहे. तर एवढेच नव्हे तर महापुरुषांचे पोस्टर झळकावत एकमेकांना पेढे भरवत चांगलाच जल्लोष साजरा केला आहे.
मनोज जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलनाचा लढा घेतलेला होता, गेल्या 7 महिन्यापासून सातत्याने मनोज जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्या गोष्टीचा यश आज आलेला आहे. सरकारने जे आम्हाला गोडरूपी साखर दिलेली आहे, ती गोडरूपी साखर कायम राहावा अशीच विनंती आहे. कारण वेळोवेळी आत्तापर्यंत मराठा समाजाचा विश्वासघात झालेला आहे. पण ज्या दिवशी आम्हाला प्रमाणपत्र मिळेल, ओबीसीचं सर्टिफिकेट मिळेल, त्या दिवशी मराठा समाजाचा विजय निश्चित आहे. पण दिलेलं आश्वासन हे गोडरूपी, दिलेलं आश्वासन हे गोडरूपी हे कायमस्वरूपी सरकारने टिकावं अशीच विनंती. आणि धुळ्यातून सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते, समाजाचे जो सहभाग होता धुळ्यातून मोठ्या प्रमाणात, जे 7 महिन्यापासून धुळे सकल मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं, त्या गोष्टीचा यशस्वी रूपी आज आम्हाला फलित मिळालेलं आहे. पण ज्या दिवशी सर्टिफिकेट मिळेल त्या दिवशी मोठ्या प्रमाणात जल्लोष केला जाईल. आज जो सर्टिफिकेट मिळालेला आहे, आज जे आम्हाला आश्वासन मिळालेलं आहे, असा गोडवा सरकारने कायम ठेवावा.
आमच्या मागण्या आंदोलनामुळे मागण्या केलेल्या आहे. कुठल्याही पक्षाने याचा श्रेय घेऊ नये. हा फक्त श्रेय सकल मराठा समाजाच्या वतीने आणि मान्य जरांगे पाटीलच्या वतीने झालेला आहे. तरी ज्यांनी आधी सुद्धा काढले असणार तरी आमच्या ऑक्टोबर फेब्रुवारी महिन्यापर्यंत आम्हाला सगळ्या आमच्या समाजाला प्रमाणपत्र देण्यात यावं ही आपली सरकारची विनंती. आज दिनांक रोजी रविवारच्या दिवशी आम्ही विजय उत्सव साजरा करतो आहे. सकल मराठा समाज धुळे जिल्ह्याच्या वतीने समाजाने जो लढा दिला, समाजाचे ते 300 लोक बलिदान झाले, त्या बलिदानाचं श्रेय आम्हाला मिळाले. पण आमच्या शहीद शहीद झालेल्या लोकांना एक तर पेन्शन चालू करावी, नाही तर त्यांना नोकरीमध्ये समाविष्ट करावी, अशी आमची सकल मराठा समाजातर मागणी आहे. आणि आज रोजी जो आनंद आम्हाला झालेला आहे, यापेक्षा आनंद ज्या दिवशी आम्हाला सर्टिफिकेट, आमच्या गोरगरिबाला सर्टिफिकेट भेटेल किंवा नोकरी लागेल, तोच दिवस आमचा बलिदाना दिवस विजय ठरेल, असं आमच्या सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही सांगतोय.
या प्रसंगी गुलालामध्ये पूर्णपणे न्हावून निघालेल्या मराठा समाज बांधवांना नाचण्याचा मोह आवरता आला नाही. छत्रपती शिवराय, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून जल्लोषाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी शिवरायांच्या स्मारकाजवळचा परिसर पूर्णपणे गुलालाने माखलेला दिसून आला आहे. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.